Malvan नगरपालिका निवडणुकीत कोण जिंकणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. नारायण राणे यांचे malvan ही ओळख राज्यात सर्वदूर असताना पुन्हा एकदा मालवणची ही लढाई आता प्रतिष्ठेची बनली आहे. भाजपनं नगराध्यक्ष पदाच्या लढतीसाठी शिल्पा परब खोत यांना महिला वर्ग आणि युवा वर्गाच्या पसंतीचं नाव देत अर्धी लढाई जिंकल्याची नागरिकांची भावना भाजपचा विश्वास दुणावणारी आहे. तर दुसरीकडे पूर्वाश्रमीच्या भाजपच्या उमेदवारांना घेऊन नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची वेळ अन्य राजकीय पक्षांवर का आली आहे याचीच कुजबूज जोरात सुरू झाली आहे. दरम्यान एकाच वेळी जिल्ह्यातील चारही निवडणुकांवर विजयी लक्ष ठेवून असणारे पालकमंत्री नितेश राणे यांनी भाजप पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेत विजयाचे कानमंत्र दिले आहे. एकीकडे आरोप प्रत्यारोपाच्या राजकीय चिखलफेकीवर मालवणकर नाराज असल्याचं चित्र असताना पालकमंत्री नितेश राणे यांनी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवून कुणावरही आरोप न करता स्वबळावर ही निवडणूक जिंकण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. एकीकडे भाजप सरकारनं मालवणच्या विकासासाठी दिलेले बळ आणि दुसरीकडे पालकमंत्री नितेश राणे यांची लीडरशिप malvan भाजपला नगरपालिका निवडणुकीत विजयाचा गुलाल उडवायला सज्ज बनवतीये हे मात्र नक्की. Bureau news, Kokanshahi, Malvan.